हॅलो मित्रांनो, तर direct 2nd year फार्मसीचे registration date वाढलेले आहेत. तर चला आपण पाहूया. पहिल्यांदा जर तुम्हाला पाहायचं असेल तर गुगलवरती सी ई टी सेल असं टाईप करायचं आणि त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं. तर हे फर्स्ट पेज उघडतं. तर यानंतर ॲडमिशन प्रोसेस अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीस इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं खाली बघायचं आहे, अंडर ग्रॅज्युएट कोर्समध्ये direct second year pharmacy D S P येथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला असं पेज उघडतं. त्यानंतर इथे इम्पॉर्टंट डेट्स आहेत बघा. ते इम्पॉर्टंट डेट्सवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे काही महत्त्वाचे डेट्स आलेले आहेत ते इथं येतं. तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे की online registration of application and uploading required document by the candidate for admission on website. तर त्याची लास्ट डेट आहे एकतीस सात दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ही त्याची डेट असणार आहे. आणि त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट जर ती ई स्क्रुटनी आणि फिजिकलची आहे ती एक आठ दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. तुम्ही ई स्क्रुटिनीने किंवा फिजिकली पण आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकता. तर अशी ही चेंज झालेली जी डेट आहे, मी सांगितलेली आहे एकतीस सात. तर त्याच्या अगोदर तुम्ही आपलं रजिस्ट्रेशन करून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला कोणतं कॉलेज घ्यायचं आहे आणि कोणतं कॉलेजला किती मेरिट लागलेलं आहे ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर याच्यावरती तिथं मागे घ्यायचं आणि ते कट ऑफ लिस्ट फॉर दोन हजार तेवीस चोवीस दिलेलं आहे बघा. Pack cap round one, to आणि थ्री हे तिन्ही पण आपल्याला इथं पी डी एफ मिळून जाते याची. तर तुम्हाला जेवढे मार्क मिळालेले आहेत, आता डिप्लोमामध्ये किती पर्सेंटेज मिळालेले आहेत, त्यानुसार तुम्ही ह्या कम्पेअर करू शकता आणि तुमची एक लिस्ट काढू शकता कॉलेजची, जेणेकरून तुम्हाला जी पुढची जी प्रोसेस आहे कॉलेज निवडण्याची तर त्याच्यामध्ये तुम्हाला सोपं जाईल. तर इथं पाहूया आपण, Government College of Pharmacy Amravati government college आहे. तर त्याचं जे ओपनचे जे मेरिट आहे ते eighty nine point fifty percent लागलेलं आहे. हे कॅप राऊंड वनची ही पी डी एफ आहे. एस सीची आहे ती eighty five point twenty, O B C eighty six, S T seventy seven, O B C ninety three आणि ई डब्ल्यू एस हे एट्टी सेवन अशी याची मेरिट लागलेलं आहे कॅप राऊंड वनचे. तर इथले महाराष्ट्रातले जेवढे जेवढे कॉलेज आहेत तेवढे पूर्ण इथे कॉलेज दिलेले आहे. तुम्ही एकदा ही पी डी एफ पूर्णपणे पहा. तुम्हाला कोणत्या कॉलेजला घ्यायचं आहे ॲडमिशन आणि तुम्हाला किती मेरिट लागलेलं आहे आणि तुम्हाला किती मार्क आहे त्याच्यानुसार तुम्ही पाहू हे लिस्ट काढा. त्याच्यामध्ये चॉईस कोड लिहायचं आहे तुम्हाला. जर तुम्हाला हे कॉलेज आवडलं असेल तर या कॉलेजला तुमची टक्केवारी आणि इथली मॅच होत असेल तर हे कॉलेज तुम्ही निवडा आणि त्यानुसार तुम्ही कॉलेजची लिस्ट आताच काढून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढे ॲडमिशन प्रोसेसमध्ये खूप सोपं होईल. तर यात हे हे बघा, कॅप राऊंड वन, टू आणि थ्री हे तिन्हीची पण पी डी एफ इथे आहे की हे कॅप राऊंड टूची आहे. तर एटी सिक्स बघा, थोडंसं मेरिट कमी झालं. आता कॅप राऊंड थ्री पाहूया आपण, एटी फाय. तर कॅप राऊंड थ्रीपर्यंत आपली थोडीशी सीट्स पण कमी राहतात आणि मेरिट पण कमी लागतं. तर त्यानुसार आपण पहा की तुम्हाला कोणत्या कॉलेज लागतं आहे. महत्त्वाचे म्हणजे युनिव्हर्सिटी पहा, कोणत्या कॉलेजला कोणती युनिव्हर्सिटी आहे. ती युनिव्हर्सिटी तुम्ही गुगलवरती पाहू शकता किंवा त्या कॉलेजला direct कॉन्टॅक्ट करूनही सुद्धा तुम्ही कोणती युनिव्हर्सिटी आहे हे चेक करू शकता. तर पहा, हेच लास्ट डेट आहे थर्टी वन, तर त्याच्या अगोदर तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या. सो धन्यवाद.